नमस्कार, Shri Swami Samarth. चुकूनही या 5 गोष्टी उघड्या ठेवू नका, अन्यथा सुरू होतील वाईट दिवस. वास्तू नियमांचे पालन केल्यास घरात सुख समृद्धी आणि वास्तुशास्त्र तज्ज्ञांच्या मते लोक न कळत अनेक गोष्टी मोकळ्या सोडतात. या 5 गोष्टी उघड्या ठेवल्याने वास्तुदोष होतात. तसेच कुंडलीत चंद्र, बुध आणि शुक्र हे ग्रह कमजोर होतात. जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या 5 वस्तू. मीठ. सोमवारी मीठ दान केल्याने कुंडलीतील चंद्र बलवान होतो. हा उपाय केल्याने मानसिक तणावातून आराम मिळतो. याशिवाय आईचे आरोग्यही चांगले राहते. मीठ कधीही उघडे किंवा साठवू नका. असे केल्याने कुंडलीतील चंद्र कमजोर होतो. पुस्तक. वास्तुशास्त्रानुसार हा ग्रंथ बुध ग्रहाशी संबंधित आहे. बुध ग्रहाचा राजकुमार मन, बुद्धी आणि वाणीसाठी जबाबदार आहे. त्यामुळे पुस्तक कधीही उघडे ठेवू नका. असे केल्याने कुंडलीतील बुध ग्रह कमजोर होतो. त्यामुळे वाचताना पुस्तक उघडे ठेवू नका. दूध. दूध आणि दही दान केल्याने कुंडलीतील शुक्र आणि चंद्र बलवान होतो. म्हणून ज्योतिष सोमवार आणि शुक्रवार दूध आणि दही दान करण्याचा शिफारस करतात. त्याचबरोबर दूध आणि दही उघडे ठेवल्याने कुंडलीतील शुक्र ग्रह कमजोर होतो. याचा आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. जेवण. वास्तुशास्त्रानुसार अन्न उघडे ठेवल्याने माता अन्नपूर्णेचा अपमान होतो. त्यामुळे घरात अन्नधान्य आणि आशेची टंचाई निर्माण होते. कपाट. घाईघाईने कपडे किंवा पैसे घेतल्यावर किंवा ठेवल्यानंतर अनेकदा लोक कपाट उघडे ठेवतात. वास्तुतज्ञांच्या मते कपाट उघडे ठेवल्याने धनाची देवी लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे घरातील सुख समृद्धी हळूहळू कमी होऊ लागते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.